नमस्कार मित्रो, काल मी तुम्हाला म्हटलं होतं मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स प्राप्त झालेल्या आहेत, शेवगा पिकाबद्दल डिटेल्स माहिती पाहिजे. मग त्याच्यामध्ये जमिनीची निवड असेल, जातीची निवड असेल, त्याच्यानंतर खताची व्यवस्थापन असेल, ते एक मी काय केलं मग ह्याच्यामध्ये सगळी माहिती एकत्र देण्यापेक्षा याचे भाग केले. भाग याच्यासाठी केले, व्हिडिओ तर दोन मिनिटात झाला पाहिजे, बघायला तर इंटरेस्ट आला पाहिजे, आत्मसात करायला पाहिजे. त्या हिशोबानं आज मी तुम्हाला जातीबद्दल मार्गदर्शन करणार. शेवग्यामध्ये कोईमतूर एक, कोईमतूर दोन, P K M one, P K M two, त्याच्यानंतर कोकण रुचिरा, रोहित आहे, ओडिशी आहे. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा कोईमतूर एक आली, त्याच्यानंतर रिसेंट दोन कोईमतूर दोन आले, कोईमतूर दोनचे रिझल्ट चांगले आहेत, त्याच्यानंतर पी के एम टूचे रिझल्ट चांगले आहेत, ओडिशी आणि रोहितचे रिझल्ट चांगले आहेत. ह्याच्यापैकी तुम्ही कुठलाही वाण घ्या, चांगले वाण आहेत. त्याच्यानंतर तुम्ही भविष्यामध्ये तुम्हाला शेवगा लावायचा असेल, मित्रपरिवार लावायचा असेल, तुम्हाला बिझनेस करायचा आहे शेवगा बियाणाचं, हे सिलेक्शन आहे, हे सिलेक्शन आहे. मग तुम्ही जेव्हा शेवग्याची लागवड कराल तेव्हा तुम्ही पूर्ण प्लॉटमध्ये जेव्हा शेवगा तोडणीला येतो तेव्हा काय करायचं, ज्या झाडाची शेंग एकदम लांब आहे, बी ओबडधोबड नाही, सरळ आहे, असे झाडं सिलेक्शन करून ठेवायचे आणि ते झाडाचा माल शेवटपर्यंत तोडायचा नाही. का तुम्ही विचार करायचा तुम्हाला किती बी लागेल त्या हिशोबानं तेवढी झाडे ठेवायची. का ते झाड एकदा सोडलं त्याला निशाणा करून ठेवायचं, काय ते फडकं मेना पेंड कापड काय बांधून ठेवायचं, म्हणजे त्या झाडाचे शेंग तोडायचे नाही. तुमच्या घरचं घरच्या घरी बियाणं एक नंबर तयार करू शकता, तुम्ही विक्रीसाठी वापरू शकता, घरी लावण्यासाठी वापरू शकता, त्याचा मल्टीपर्पज उपयोग करू शकता. परंतु ह्याच्यात एक धोका असतो, जे झाडं आपण समजा तुम्ही एका प्लॉटमध्ये पंचवीस झाडं धरलेले आहेत, पंचवीस झाडापैकी तुमचे कमीत कमी पंधरा झाडं बाद होत असतात. का होत बाद होत असतात? त्याला मालाचं ओझं, त्याचं अन्नद्रव्य शोषण करण्याची क्षमता, त्याच्यापेक्षा अन्न घेणाऱ्या शेंगा याची क्षमता जास्त आहे, म्हणून त्याच्यामध्ये सरासरी साठ ते पंच्याहत्तर टक्के झाडं वाळून जातात. मग असं केल्यानंतर काय करावं लागेल, तुम्हाला पुढच्या वर्षी जे झाड वाळलं तिथे लागवड करावं लागेल. त्या पद्धतीने तुम्ही सिलेक्शन पद्धतीने घरच्या घरी बियाणं तयार करा. फक्त सुरुवातीला नवीन असाल तर बियाणं विकत घ्या किंवा काही मित्राकडे शेवगा असेल त्याच्या प्लॉटला व्हिजिट द्या शेंग काढण्याच्या वेळेस. जेव्हा त्याच्या झाडा त्याच्या प्लॉटमध्ये एक दहा पाच झाडं एकदम एक्सलंट शेंगाचे असतील, लांब शेंगा, सरळ शेंगा, त्याला सांग बाबा रे मला इतकं बियाणं पाहिजे, तुम्ही ह्या दोन हजार तीन हजार बियाणाची किमती दहा दहा हजार बारा बारा हजार वीस वीस हजार रुपये किलो विकतात क्वालिटीमध्ये. त्यासाठी तुम्ही सिलेक्शन करण्याचा प्रयत्न करा, ह्यापैकी कुठली जात लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा बियाणाचा प्रश्न मिटेल. आता दुसऱ्या भागामध्ये जमिनीची निवड सांगणार आहे, बेड कसे करायचे ते सांगणार आहे, त्याचं अंतर किती ठेवायचं ते सांगणार आहे. तरी हा भाग हा इथे संपवू. नमस्कार.